कराड तालुक्यातील मलकापूर नगर परिषदेचे अ, मतदान झालेलं आहे आणि त्या मतदानाच्या म- मतदानच्या मशीन मतदान झालेल्या मशीन या अ, कराडच्या दैत्यवाणी येथे असणाऱ्या शासकीय अ, सभागृहात स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, त्याचबरोबर एस आर पीचे जवान अ, या ठिकाणी अ, तैनात आहेत सुरक्षेसाठी आणि स- या ठिकाणी बावीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची अ, नजर ह्या एकूण मतदान मशीनवर आहे. आणि या ठिकाणी काही राजकीय अ, पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत तेही या ठिकाणी त्या अ, पेट्यांची देखरेख अ, किंवा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. कराड अ, मलकापूर नगरपालिकेचे अ, निवडणुकीनंतर या अ, ज्या मतदान मशीन आहेत त्या अत्यंत सुरक्षितपणे पोलीस बंदोबस्त व राजकीय पक्षांच्या देखरेखीखाली अ, या ठिकाणी सुरक्षित असल्याचं समोर आलंय. Dinkar Thorat, T V nine Marathi, Karad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.